श्रीराम समर्थ. नमस्कार. मी प्रशांत रमेश आचार्य, राहणार शिर्डी, हल्ली मुक्काम अंबड, जिल्हा जालना. मी ज्योतिष वास्तुविशारद वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या ऑनलाईन नेटवर्किंगद्वारे वास्तुविशारद कोर्सची माहिती मिळवली होती. याआधी मी अनेक वास्तुविशारद यांचा कोर्सची माहिती पाहिली होती, परंतु गुरुजींच्या मोफत 5 दिवसीय कोर्समधील गुरुजींचा अभ्यास व ज्ञान दिसून आले व मी याचा संकोच न करता या वर्गाला प्रवेश घेतला. या वर्गात गुरुजींनी शास्त्राच्या संबंधित अद्भुत ज्ञान सांगितले. या ज्ञानामुळे माझ्या जीवनात खूप सकारात्मक विचारांचा संचार होऊ लागला. जणू मी एक या आयुष्याच्या वाटेवर चालताना वैचारिक स्तरावर, आध्यात्मिक स्तरावर व आचरणातून घडत आलेल्या नकारात्मक कार्यामुळे रस्ता भटकलो होतो. मला माझ्या जीवनात आनंद नावाचा विषयच राहिला नव्हता. थोडक्यात मी स्वतःला एकटं भासत होतो, परंतु गुरुजीच्या ज्ञानाने इतका प्रभाव माझ्या आयुष्यात घडला जसा मी एकदम रस्त्यावर आलो. आज माझे जीवन समाधानी, समृद्ध व आनंदी भरभराटीने बनले आहे. प्रत्येक माणसाच्या व व्यक्तीच्या जीवनात कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असतात, मग त्या आर्थिक असो, सांसारिक जीवनाच्या असो. परंतु या वास्तुविशारद कोर्समध्ये माणूस आपल्या जीवनात आर्थिक प्रगती करतोच, तर या वर्गात गुरुजी आपल्याला सुखी संसाराचे देखील धडे व्यवस्थित शिकवतात. यामुळे व्यक्ती या वर्गातून आर्थिक व संसाराच्या गुंतलेल्या प्रश्नांमधून मुक्त होऊन सुखी जीवन जगतो. तर माझ्या प्रिय बांधव आणि भगिनींनो, या वर्गासाठी आपल्याला फक्त लिहिता वाचता यावे एवढेच जमणे आवश्यक आहे. संस्कृत येणे गरजेचे नाही, कारण की गुरुजींनी इतक्या सोप्या भाषेत हा वर्ग घेतलेला आहे. कवितेद्वारे, कथेद्वारे श्लोकाचे वर्णन त्यांनी विश्लेषण या वर्गात केलेले आहे. त्यामुळे ते सहजच प्रत्येक व्यक्तीला समजणे सोपे जाते. हा वर्ग कोणत्याही वयातील व्यक्ती अगदी सहज करू शकताय व आपले जीवन व इतरांच्या जीवनात घडत असलेल्या चुका, नकारात्मक विचार यात सुधारणा करून ते समाजात मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा यात मोठ्या प्रमाणावर वाढ करून सुखी जीवन व समाधानी जीवन त्यांना जाणवेल, जगण्याची इच्छा त्यांना निर्माण होईल. सांगण्याचे तात्पर्य एवढेच होते की मी हा वर्ग केलेला आहे. मी बॅच नंबर 18चा विद्यार्थी आहे. सर्वांना मनापासून सांगू इच्छितो आहो की मी हा वर्ग पूर्णपणे अनुभवला आहे व पूर्णपणे एक चांगल्या रीतीने तो पूर्ण केलेला आहे आणि यामुळे माझे जीवन सुखी, समृद्धी व आनंदी बनलेले आहे. या जगात खूप क्लासेस, कोर्सेस आहे, परंतु गुरुजी जे शिकवतात ते ग्रंथाच्या आधाराने शिकवतात. म्हणजे या वर्गाला ग्रंथाचा एक भक्कम पाया आहे. या वर्गाने आपली बौद्धिक पातळी निश्चितच बदलेल व आपले जीवन आनंदमय होईल, हे एवढेच सांगू इच्छितो. श्रीराम समर्थ.